हे आहे वैशाली विजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत MVD college Osargaon, B architecture, BSc information technology, hotel management, BCom banking आणि इन्शुरन्स, BCom finance market आणि CBSE international school. प्रवेश प्रक्रिया सुरू, त्वरा करा. MVD college Osargaon. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत क्षितिज मार्केट सिटी, 250 फ्लॅट्स, 120 दुकानगाड्यांची भव्य टाउनशिप. क्षितिज डेव्हलपर्सचा भव्य वास्तू प्रकल्प कुडाळ येथे. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत शिवाजी पार्क. मनातलं घर आणि परवडणारा दर, तुमच्या हक्काचं घर खास तुमच्यासाठीच.
अंदाज न आल्याने बिबट्या 20 फूट खोल विहिरीत पडला. वेंगुर्ले दाभोलीमधील घटना. खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते मालवणमधल्या नियोजित विद्युत उपकेंद्र प्रकल्पाचे झालं भूमिपूजन. आयुर्वेद जाणून घेण्याचे डॉक्टर रोहित साने यांचे आवाहन. कुडाळमध्ये आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि इलेक्ट्रिकल इंजिनियर असणारी रीना करते शेती. शेतीतलं कसब ठरतंय तरुणाईला आदर्श.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते MVD college Osargaon, B architecture, BSc information technology, hotel management, BCom banking आणि इन्शुरन्स, BCom finance market आणि CBSE international school. प्रवेश प्रक्रिया सुरू, त्वरा करा. MVD college Osargaon. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत क्षितिज मार्केट सिटी, 250 फ्लॅट्स, 120 दुकानगाड्यांची भव्य टाउनशिप. क्षितिज डेव्हलपर्सचा भव्य वास्तू प्रकल्प कुडाळ येथे. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत शिवाजी पार्क. मनातलं घर आणि परवडणारा दर, तुमच्या हक्काचं घर खास तुमच्यासाठीच. हे आहे वैशाली विजन मीडिया आणि आपण पाहताय Kokan Now.